जय शिवराय मित्रांनो, मी रोहित बारे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज एक जल्लोष वेगळा आहे. आज आपल्याकडे गौरीचं आगमनही झालेले आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या वाडीतील अक्षय बारेच्या दोन्ही जोड्या आज या नंबरात बसलेल्या आहेत. तर आपण आज त्याचा जल्लोष करणार आहोत या व्हिडिओमध्ये. बघा, पाहू शकता आपण कसं जल्लोष चालू आहे मागे तो.
हा, ओके, बरोबर ना?
आला उठतो बघ कसला बैल.
चला, सुरुवात होते. स्पर्धेला सुरुवात होते. जोर पकडलाय, वेग पकडलाय, पाहूया किती वेळात पूर्ण करताय.
लय बाहेर गेला. हा बसला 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 बसला.
गोल फिरलाय, गोल फिरलाय.
एक नंबर.
किती वेगात वेग पकडलाय. धरलाय, धरलाय. बघा किती सेकंद पूर्ण करतात.
गेला, बसला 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 बसला.
रेकॉर्ड ब्रेक होतोय का? 13 सेकंद. 500 रुपयाचा पारितोषिक मिळालाय. जोरदार टाळ्या वाजवा. पुढची जोडी
पांड्या कुठं आहे?
आई हनुमान मानाई काळीश्री हनुमानगाव शिट्टी वाजते. मगाशी या जोडीनं 17 सेकंद पूर्ण केलं होतं. आता बघूया किती, आता बघूया किती सेकंद पूर्ण करतायत.
थांब, फिरवते ना.
वेग पकडलाय, पाहूया किती सेकंद पूर्ण करताय.
बसल बसल 15 तरी बसल.
चांगला प्रयत्न आहे, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
15 16.
पांड्या पोचाल पोचाल दोन शब्द बोल, सांग आवाज एकदा. आज आपल्या दोन्ही जोड्या नंबरात आलेल्या आहेत. तर आपण आता अक्षय बारेकडून जाणून घेऊया की त्याचा आनंद काय आहे तो.
अक्षय, जरा सांगू शकतोस की तुझा आज काय आनंद आहे ते?
आनंद तर खूप आहे, कारण भरपूर दिवस आम्ही वाट पाहत होतो की आमच्या जोडीला गुलाल कधी लागेल. तर आता नुकतंच एक मार्गधामांचा मैदान झाला, तिथे आपली जोडी 5 नंबरात बसली. हा हिरा आणि हा पाखऱ्या हा तिथे 5 नंबरात बसला. आणि त्याचप्रमाणे काल कापऱ्यामध्ये झाली, तिथे हा आणि दुसरा एक बैल आहे आपला, तो 4 नंबरमध्ये बसला आणि आज दोन्ही जोड्या बसल्या.
बरोबर. बरोबर. तर तुला आज दोन्ही जोड्यांचा आज गुलाल दोन्ही एका नंबरात आलेले आहे चांगल्या प्रकारे, तर तू काय सांगू शकतो त्याबद्दल?
खूप खूप आनंद आहे, कारण या नादापुढे सर्व हेच आहे, फुकट
ओके
बाकी ना ठीक आहे
आहे,
ओके.
सर.
बाकी सर्व नाद फुकटच आहे. चालू दे.
तर त्या आपण बाकीच्यांबरोबरची पण जरा चर्चा करूया आपण की त्यांना कसं वाटतंय की प्रत्येक शर्यतीला ते असतात आपल्याबरोबर ते. तर परशादा सांगू शकतोस की तुला काय वाटतं त्या?
नाही नाही, आम्हाला आनंद आहे. आलं का लक्षात?
नक्कीच.
आता अक्षय बारे हा असतोच नेहमी, आम्ही पण त्याच्या बरोबर नेहमीच असतो. हे बैल नेहमीच आम्ही घेऊन जातो, लक्षात आलं का?
बरोबर.
पण नेहमी आम्ही त्या गुलालाची एवढी वाट बघत होतो की आतुरता होती आम्हाला काहीतरी गुलाल लागेल.
बरोबर. ते एक वाडीतील बल्ब.
पण तो योगा एक मार्गतामाण्यामध्ये आला, काल कापऱ्यामध्ये पण आला आणि आज भोमात सुद्धा
अरे
दोन्ही जोड्या
दोन्ही जोड्या बसल्या.
वा वा,
खूप आनंद आहे आम्हाला. आणि वाडा वेसराडमध्ये पण संगमेश्वरमध्ये आमचा
खूप
आणि वाडा विसरांमध्ये हा वासरू घाटी बैलासोबत बोलतो,
हा वासरू बसलाय.
आपण पाहू शकता की वासरू किती छोटा आहे तरी तो पळण्यात एक्सपर्ट आहे तो आता.
आदात वासरू.
फायनली आपण आता त्यांची मुलाखत घेतलेली आहे. आपण आता बैलांची मिरवणूक करणार आहोत, कारण त्यांचा आदर सत्कार होणे आपल्याला तितकाच महत्त्वाचा आहे. हा सगळा माहोल पाहता तो त्या चार बैलांच्या स्वागतासाठी उभा झालेला आहे, तयार झालेला आहे. पाहू शकता. अक्षय बरोबरच बाकी साथीदाराची मेहनत खूप असते, कारण बैल पळवणे किंवा त्यांना प्रॅक्टिसला नेणे किंवा त्यांना गाडीतून शर्यतीच्या जागेवरती नेणे, या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्या होत असतात. कारण एक मोठा आनंद नाही की कारण दोन्ही जोड्या आज आपल्या नंबरात बसलेल्या आहेत.
पाखरे आणि कृष्णा.